फॉर्च्यून एंटरटेनमेंट निर्मित सहज सुचलं तेव्हा. विशेष सहाय्य विश्वनाथराव बिरेवार फाउंडेशन ट्रस्ट. कवयित्री आणि सादरकर्ती Shreyasee Vaze Mantrawadi.
नमस्कार पुन्हा एकदा धनश्रीताई, तुझंही स्वागत. आणि आता अजून एक पाहुणा ॲड झालेला आहे आपल्या सगळ्या संभाषणात आणि गप्पांमध्ये, सुप्रसिद्ध गायक आणि संगीतकार मंदार आपटे.
हं.
नमस्कार.
मगाशी तू विषय काढला होतास की ज्या कविता असतात त्यांना संगीतकार वेचून काढतो आणि स्वतःच असं काहीतरी त्याच्यामध्ये अजून घालतो, म्हणून त्या अधिक लोकांपर्यंत पोचतात, अधिक रसिकांपर्यंत पोचतात आणि लक्षात राहतात, पाठ होतात.
हं. हो. हं. बरोबर.
असं सगळं आपण मगाशच्या आपल्या गप्पांमध्ये एक महत्त्वाचा विषय होता आणि उपस्थित आहेच संगीतकार, तर तेव्हा त्याचा लाभ आपण घ्यावा असं मला वाटलं.
बोललो होतो. हं. हं.
तर त्याला प्रश्न विचारते मी की जेव्हा एखादी कविता तुझ्या हातात पडते किंवा तू ती कविता घेतोस स्वतःहून, तेव्हा तुझा बघण्याचा काय दृष्टिकोन असतो त्या कवितेकडे, काय विचार करतोस तू त्याला चाल लावताना?
हं.
मुळामध्ये तुम्हा दोघींचं मगाचपासून म्हणजे मगाशी तुम्ही जे बोललात ते सगळे मी ऐकलं आणि एक अतिशय सुंदर धनश्री, तू तर म्हणजे एक साक्षात सरस्वतीच आहे तुझ्या वाणीवरती आणि एक खूप सुंदर बोलली श्रेयसी, तू पण कवयित्री म्हणून तर तू फारच मोठी आहेस आमच्या पिढीची आणि त्यामुळे मलासुद्धा ते खूप छान वाटलं. आणि एक जो तू प्रश्न विचारलास तसं मला असं वाटतं की आपण रस्त्याने चालत असताना आपल्याला काही लोकं दिसत असतात, त्याच्यापैकी काही लोकं आपल्या ओळखीची असतीलही, पण ती आपण आपल्याला ती दिसतच नाहीत असं होतं कधी कधी की आपल्याला काही जण म्हणतात ना की अरे समोरनं तुझ्या गेलो तरी तू ओळख तुला कळलं पण नाही मी गेलो ते.
हं. हं. हं, हं.
तशा अनेक कविता असतात की ज्या आपण चाळत असतो पण त्या क्षणी त्याला ती चाल लावावीशी वाटत नाही
हम्म.
हं.
किंवा ती चाल लागत नाही आणि एका क्षणी
बरोबर.
हम्म.
त्या कवितेला चाल लागल्यानंतर वाटतं की अरे किती वेळा ही कविता बघितली आपण, पण आज त्याला चाल लागली. सो जसं एक अनेक संगीतकारांनी हे सांगून ठेवलेलं आहे की प्रत्येक कवितेचा एक कवितेची एक कुंडली असते की त्या सगळे ग्रह अनुकूल ग्रह त्या ठिकाणी जमल्यानंतरच त्या कवितेला चाल लागते. तर तसं काहीसं होत असावं की तुझ्यासुद्धा अनेक कविता, मायबोली मराठी हे तर तू किती वर्षापूर्वी लिहिलेलं आहेस, पण जेव्हा तू सांगितलंस की मंदार आपल्याला असं असं प्रोजेक्ट करायचं आहे तेव्हा त्या कवितेकडे एक संगीतकाराच्या नजरेतनं बघण्याची वेळ आली
हम्म.
हं.
आणि मग ते गाणं जे झालं ते आपल्यासाठी सगळ्यातच सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचं गाणं. पण एक जर कविता मला अशी सांगायची म्हणजे आठवायची ठरली, आठवायचा विचार केला तर मला गंगाधर महांबरे यांची एक कविता आठवते की मलाच ती कविता कंपोज करून किंवा त्या कवितेबद्दलचा विचार करून फार मजा आली.
हं. हं.
आणि मलाच आली असं नाही, तर मी जेव्हा म्हांबरे काकांना सांगितलं तेव्हा त्यांनाही ते खूप आवडलं आणि ते मला म्हणाले की हा विचार मी असा कधीच केला नव्हता.
हं. केला नव्हता. क्या बात.
आणि तेव्हा मला कळलं की चला आपण काहीतरी एक वेगळा विचार करू शकलो. त्या कवितेचं शीर्षक होतं की मनी एक येते कधी तुझीच होते, पुसे मी मनाला कशी जडवू नाते.
वा.
आणि ती त्याचे दोनही अंतरे खूप असे नकारात्मक किंवा सगळं नाही आहे किंवा त्याच्या तिच्या आयुष्यात तो नाही आहे, तिच्या आयुष्यातनं तो लांब गेला आहे असं होतं.
हं.
आणि आपलं मन हे नकारात्मक गोष्ट स्वीकारायला तयार नसतं.
करेक्ट.
आपल्याला कुठेतरी वाटत असतं की नाही, ह्याचं काही असेल तरी ह्याचा जो शेवट आहे तो सकारात्मक झाला पाहिजे. मग त्या दृष्टीने माझा विचार सुरू झाला की काय ह्याच्यामध्ये होऊ शकेल, कसा कशी ही कविता सकारात्मक होऊ शकेल.
हं.
तर त्याचं जे व्याकरण होतं की मनी एक येते कधी तुझीच होते, त्याच्यामध्ये कधी हा धी ऱ्हस्व आहे, तुझीच मधला जी हा दीर्घ आहे.
हं. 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 क्या बात है.
मनी एक येते कधी तुझीच होते, म्हणजे कधी काळी मी तुझी होते, तू माझा होतास, आपल्यामध्ये खूप छान नातं होतं, एक छान बंध होता.
वा. हं.
ह्यानंतर सगळं खूप त्याच विषयी भाष्य करणारे दोन अंतरे होते.
हं.
त्या दोन शब्दांचं मी व्याकरण फक्त उलटलं
हं.
हं.
की मनी एक येते कधी तुझीच होते.
वा.
वाह!
आणि मग लगेच ती नकारात्मकतेची भावना सकारात्मकतेमध्ये बदल झाला की जशी आधी होती की मनी एक येते कधी तुझीच होते, ते झालं मनी एक येते कधी तुझीच
वा वा वा. क्या बात. वा. क्या
वाह, वाह, वाह!
होते, पुसे मी मनाला कशी जडवू नाते, मनी एक येते कधी तुझीच होते.
बात है. वा वा वा. शाबास.
असं म्हणून जे माझ्या मनामध्ये एक स्वतःचंच स्वतःचं स्वतःच्या विचारांशी एक जे द्वंद्व सुरू होतं ते कुठेतरी त्यातनं त्याला उत्तर मिळालं.
हां. हं.
आणि मला इतका आनंद झाला की मी हे व्याकरण बदलल्यामुळे, फक्त ऱ्हस्वाचं दीर्घ आणि दीर्घाचं ऱ्हस्व केल्यामुळे ते सगळं त्याचा एक ढगच बाजूला झाले, एक लख्ख सूर्यप्रकाश दिसला, परत सगळी पानं हिरवीगार दिसायला लागली, परत एक
वाह! बरोबर. हं.
क्या बात है. क्या बात है.
छान गार वारा सुटला कुठेतरी आणि एक मन प्रफुल्लित झालं.
वाह!
फारच काव्यात्मक बोललो उगाचच.
आपण मगाशी जे बोललो ना त्याच्यात आणखीन एक भाग आहे.
हां.
काही वेळेला ना आपल्याला कविता ती कळते असं नाही,
हां.
हम्म.
हां, किंवा एक कविता जेव्हा मी वाचते, तू वाचतेस, हा वाचतो, त्या प्रत्येकाचं रिडिंग बिटवीन the lines वेगळं असतं.
हं. हं. अगदीच.
म्हणजे औदुंबर कविता आहे बालकवींची, असं म्हणतात की त्याची वेगवेगळी पंधरा स्पष्टीकरणं दिली आहेत, की कुणाला असं वाटलं, कुणाला असं वाटलं.
बरं. हं, हं.
पण मला असं वाटतं जेव्हा एखादा संगीतकार ती कविता चालीमध्ये बांधतो त्याच्यानंतर तो त्या गोष्टी गोठवून टाकतो, कारण ते गाणं तुमच्या तुमच्या मनामध्ये येतं
हं. <chuckles> हो, हो.
हम्म.
की ते ह्यांचं गाणं श्रीधर फडकेंनी संगीत दिलेलं ग्रेस त्यांचं गाणं
बरोबर, बरोबर.
तुला पाहिले मी नदीच्या किनारे.
तुला पाहिले मी नदीच्या किनारी.
हं.
आता जोपर्यंत ते काव्या ह्याच्यात संगीतात आलं नसेल तोपर्यंत प्रत्येकाने तुला पाहिले मी नदीच्या किनारी वेगवेगळं व्हिज्युअलाइज केलं असेल, पण जेव्हा संगीतात ते बांधलं जातं आणि ते आपल्या मनात येतं तेव्हा मात्र सगळ्यांसाठी ती एक एक हे होऊन जाते.
हं. अगदीच, अगदीच, अगदीच. हं.
कारण कुठेतरी संगीतकार त्याला योग्य दिशा, जसं आता यानं दाखवलं की कधीच आणि कधी
प्रश्नच नाही. हं. हं. हं.
हम्म.
भविष्यात मी कधी तुझी होईन, हा जो भाग आहे हा
बरोबर.
हम्म.
संगीतकार आपल्याला दिग्दर्शन करत असतो.
अगदी खरं आहे. म्हणजे एक अस्वस्थतेचं अवस्थांतर असं मी म्हणेन, की आधी कवीची ती अस्वस्थता होती, मग ते
<clears throat> अगदी अगदी.
हम्म.
त्यांनी पास ऑन केलेलं आहे आणि मग ती संगीतकार त्याची म्हणून ती पचवतो आणि मग ती पुढे गायकाच्या रूपाने आपल्याकडे.
मला एक प्रश्न मंदार नेहमी वाटतो, आपण खूप कार्यक्रमांमध्ये असलो तरी असं बोलणं होत नाही म्हणून विचारते की गायक असण्याचा मूळ संगीत देताना अधिक तुला त्याचा उपयोग होतो?
हम्म. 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 हो, नक्कीच होतो. आणि फक्त गायक असण्याचा नाही तर गायक आणि मी भाग्यवान आहे की मला श्रीनिवास खळेंसारखे संगीतकार मार्गदर्शक म्हणून लाभले जवळपास अकरा वर्ष.
खरंय.
अशोक पत्कींकडे मी जवळपास नऊ दोन हजार नऊपासून आज पंधरा वर्ष मी त्यांच्याकडे गातोय. देवकाका असेल, या सगळ्या संगीतकारांनी. आणि मी श्रेयसीला नेहमी म्हणत असतो की माझ्या बाजूला एक दोन माझ्या पिढीचे असतील तरी एक खूप ज्येष्ठ आणि माझ्यापेक्षा एक लहान अशी एक दोन निवेदिका बसलेल्या आहेत. तर निवेदनातनं सुद्धा खूप उत्तम शिकायला मिळतं आणि माझं सतत लक्ष असतं की निवेद निवेदक काय सांगतोय.
हो.
म्हणजे निवेदन निवेदन is not just fill in the blanks की तबला लावायला लावताना मध्ये स्टेज रिकामा राहावा म्हणून निवेदकाची हो. कारण हे अनेक वेळेला जे कार्यक्रम ठरवतात त्यांना सांगावं लागतं की बाबा का निवेदक महत्त्वाचा आहे. की जसं कोणत्याही उत्तम गाण्याची सुरुवात श्रावणात घननिळा जेव्हा लिहिलं जातं तेव्हा ती स्वरबद्ध होते झालं.
होय. हम्म.
जेव्हा जाईजुईच्या वेलीवरूनही गंध लहरुनी आला तुला आठवूनी मला पाहता आरसा फितूर झाला असे शब्द येतात तेव्हा ती चाल लागते. म्हणजे आधी शब्द उत्तम, मग त्याला त्याच्या योगायोगाने त्याला चाल चांगली लागणं, मग चांगल्या गायकाकडनं गाऊन येणं, असं अशा पद्धतीने तसं एक उत्तम गाणं तयार होतं.
वा. हम्म. हम्म.
तसं मला असं वाटतं की स्टेजवरचं किंवा रंगमंचावरचं रंगणारं कोणतंही गाणं त्या गाण्याविषयी निवेदक काय पोटतिडकीने बोलला आहे इथून त्या गाण्याची रंगत सुरू होते.
खरंय.
आणि नुसतं ते फक्त इंट्रो म्युझिक छान कसा वाजला आहे त्याच्यावरनं गाणं नाही टिकत. ते गाणं निवेदक गायकाच्या मनामध्ये भिनवतो परत, कारण इतकी गाणी सादर होत असतात, प्रत्येक गाण्याची मनाची तयारी वेगळी करावी लागते गायकाला सुद्धा.
होय.
आणि निवेदकाचं निवेदकाचं श्रेय म्हणा किंवा त्याचं काय म्हणतात त्याला, त्याचं योगदान एवढं मोठं आहे की
हम्म.
असं अनेक वेळा बघितलं की अरे एक एखादी व्यक्ती स्टेजवर येते, कोणतरी एखादं फॅमिली फंक्शन असतं, फॅमिलीमधलं कोण ना कोणतरी गाणार असतंच की आमचा हा येऊन स्टेजवर एक गाणं गाईल, गा बाबा गायचं आहे, तुमचाच कार्यक्रम आहे, म्हणून तो गातो कार्य गाणं आणि लगेच त्याला वन्स मोर मिळतो कसंही गायला तरी. कारण कसं असतं की त्या गाण्याचं गाण्याची इतक्या वर्षांची आठवण असते ती
त्याच्याकडनं ये- जागी होत असते.
हां हां जागी होत असते, पुनर्प्रत्ययाचा आनंद आपण मिळतो.
हं. <clears throat> अगदी.
पण निवेदकाचं तसं नसतं. मला असं नेहमी हे आश्चर्य वाटतं की निवेदक कायम स्वतःचा अभ्यास करून पुढे येत असतो. उद्या तू इतक्या ठिकाणी आता तुझे व्हिडिओज पण आहेत, त्यातला एखादा व्हिडिओतला एक कोणतरी एक एखादा भाग उचलला आणि तो स्वतःच्या निवेदनात सादर केला की अच्छा धनश्रीचं ऐकून बोललायस का तू हे, म्हणजे लगेच ती तुलना होते, ती गाण्यात होत नाही.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की निवेदकाला कायम स्वतःचा अभ्यास करून त्याची तयारी आणि प्रगट व्हावं लागतं. त्याच्यामुळे ते खूप मोठं क्षेत्र आहे निवेदन हे.
आणि तू जे आता म्हटलंस मगाशी, मी आणि श्रेयसी गप्पा मारताना अगदी हेच म्हटलं की शब्द आणि स्वर यांच्यामध्ये भेद कसा, स्वर का वरती,
हं.
हम्म, हम्म.
म्हणजे असं काही नाही वर खाली, पण तरीही स्वरांना अधिक थोडासा काय म्हणतात ना, अधिक ईश्वराच्या अधिक जवळ येते.
हो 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 बरोबर.
तर ह्याचा आणखीन एक भाग आम्हाला असं वाटलं की मी समजा तेच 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 परत परत बोलले, तेच रेफरन्सेस देत बसले तर ते ऐकणाऱ्याला ऐकवत नाहीत.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, हां बरोबर.
पण आता चाळीस सालचं गाणं, पन्नास सालचं गाणं अजूनही गायलं जातं,
राईट राईट.
हो.
किंबहुना लोकांची ती फरमाईश असते की आम्हाला हेच ऐकायचं.
हो ऐकायचं आहे, बरोबर आहे.
म्हणजे तिथे कोणाला कंटाळा येत नाही.
नाही येत,
त्यामुळे स्वरांचा सात स्वर बारा स्वर अगदी जरी धरले तरी त्याचा कंटाळा येत नाही.
बरोबर, नाही येत कंटाळा, बरोबर
पण तेच तेच जेव्हा आपण पुन्हा पुन्हा सांगतो त्याचा कंटाळा येऊ शकतो.
हं.
बरोबर.
त्यामुळे शब्द आणि स्वरांमधला हा भेद आहे.
ती आपल्याला सवय लहानपणापासून लागलेली असते, आई किती वेळा तेच तेच सांगतेस, त्याच्यामुळे त्याचे धागे कुठेतरी आपल्या लहानपणापासूनच जोडले गेले.
हो, तेच सांगते. अगदी बरोबर, अगदी बरोबर, खरंय.
एक मगाशी तुम्ही जे बोललात ना, त्याच्या कृष्ण हा जो विषय होता, त्या कृष्ण ह्या विषयाशी मी माझं संगीत कसं जोडलं गेलंय ते सांगतो.
हो, हां,
की माझी पहिली कविता मी जी स्वरबद्ध केली ती कृष्णाची होती.
अच्छा, बर, हम्म, हां,
कोणी सांगा श्रीहरीला एकदा भेट राधिकेला, गदिमांची कविता होती. मी पहिल्या संगीत नाटकात काम केलं ते संगीत सुवर्ण तुला, त्याच्यामध्ये मी कृष्णाचं काम केलं, ज्याच्यामध्ये मी पहिल्यांदा एक संगीतकार म्हणून मला ज्या सिरियलने नाव मिळवलं ती होती राधाई बावरी.
हो,
त्यामुळे कुठे ना कुठेतरी श्रीकृष्णाचा एक तो रेफरन्स येत राहिला. आणि श्रीकृष्णाला जन्म देणारी एक आई आणि त्याला त्याचं आयुष्य पुढे सावरणारी एक आई, अशा ज्या श्रीकृष्ण हा कोणाचा मुलगा तर फक्त आपण देवकीचा म्हणू शकत नाही किंवा फक्त यशोदेचा म्हणू शकत नाही.
फक्त यशोदे.
तसं मी जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये असं मला कोणी विचारलं की मंदार तुझं पहिलं गाणं कोणतं, तर पहिलं गाणं निश्चितच कुणी सांगा श्रीहरीला एखादा भेट राधिकेला हे आहे. पण माझ्या दृष्टीने पहिलं गाणं मी ते समजतो की जे मी एखाद्या कवीला भेटून की बाबा मी तुमची एखादी कविता स्वरबद्ध केलेली आहे, ती मला तुम्हाला ऐकवायला यायची आहे, असं म्हणून मी त्या कवीचा माग काढून त्याच्याकडे जातो, त्या कवीला ती कविता ऐकवतो आणि त्या कवीकडनं मला पहिल्याच भेटीमध्ये असं लिहून मिळतं की ह्याच्यापुढे माझी कोणतीही कविता स्वरबद्ध करण्यासाठी तुला मी परवानगी देत आहे.
हम्म, हं. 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 <clears throat>
ती माझी पहिली कविता.
क्या बात है!
त्यामुळे असे प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये घडले जे मी श्रीकृष्णाच्या आयुष्याशी माझं सांगीतिक नातं मी सांगू शकतो की माझी दोन गाणी, तु, तुला दोन आया आहेत का, माझी दोन गाणी पहिली आहेत.
अ, वाह! हो.
<laughs> असं.
तसं देवकी यशोदेचं ना प्रवीण दवणे सर फार छान सांगतात की ते म्हणतात की देवकी यशोदा आता तू सांगितलं तुझ्या क्षेत्रामध्ये पण आहेत, तसं कवीच्या आणि गाण्याच्या क्षेत्रात पण असतं.
हां. हो. हं.
म्हणजे त्यांचं म्हणणं काय की देवकी कोण तर कवी, तो गाण्याला जन्म देतो.
हां. हो.
पण जसं यशोदेनं त्या
वा.
वा.
कृष्णाला सालंकृत केलं, त्याला
हं.
हम्म, हम्म.
खेळवलं, त्याला दागिने घातले, है ना, ते ते सगळं काम संगीतकार करतो.
हो. हम्म.
वा.
त्यामुळे एका गाण्याच्या दोन आया असतातच,
खरंय.
<chuckles> करेक्ट.
एक जन्म देणारी म्हणजे कवी आणि एक त्याला नटवणारी
बरोबर. बरोबर.
बरोबर.
संगीतकार.
येस.
आणि एवढा विचार करणारा जेव्हा गायक रंगमंचावर उपस्थित असतो तेव्हा अर्थातच ते गाणं अधिक रंगतं, कारण मग ते फक्त सूर आणि ती चाल उरत नाही, तर त्याच्याशी ती भावना पूर्णपणे जोडली जाते.
होय, निश्चित. खरंय.
आणि तुला तुला असा कधी अनुभव आलाय का की एखादी मैफिल चालू आहे, कार्यक्रम चालू आहे आणि ते गाणं ऐकण्यात आपण इतके दंग होतो की नंतर आपल्याला बोलायचंय ह्याचंही कधी कधी भान उरत नाही किंवा एक ब्लँक होतो किंवा असं वाटतं अरे बापरे आता ह्याच्यानंतर आपल्याला बोलायचंय,
भान राहत नाही. खरंय.
हं.
असं अनेकदा होतं.
खूपदा, खूपदा. कारण इतके सगळे छान गायक आपल्या बरोबर असतात किंवा आपण त्यांच्याबरोबर काम करत असतो की बऱ्याचदा ही तल्लीनता येते.
हम्म. हम्म.
आणि खरंच कधी कधी शेवटचं जेव्हा येतं परत तुम्ही जेव्हा
हं.
हम्म, हम्म.
समारोप करत असता गाण्याचा तेव्हा एकदम अरे आपल्याला बोलायचं आहे असं काहीतरी होतं.
हं. <chuckles> बरोबर.
पण मला वाटतं तेव्हा तो एक क्षण पुरतो. ते जागं होणं असतं ना की अरे आपल्याला काहीतरी बोलायचं आहे, कारण ती तल्लीनता तुम्हाला त्यावेळेला बरंच काही देऊन जाते ज्याचा विचार आपणही पूर्वी कधी केलेला नसतो.
हम्म. हम्म. खरंय, खरंय. केलं. आणि आपण एक घरनं काहीतरी वेगळंच ठरवून आलेलो असतो खरं तर पुढच्या गाण्याबद्दल
अगदी.
हं.
बोलण्यासाठी, पण ते गाणं ऐकून आपण ते पूर्ण बदलून टाकतो आणि मग काहीतरी वेगळ्याच दिशेने आपला त्या सगळा बोलण्याचा प्रवास.
अगदी. म्हणजे मी ह्याला एक उदाहरण देईन की गीतरामायणामध्ये गाणं आहे, ह्याच्यामध्ये ते सगळेजण नदी जेव्हा ओलांडतात
हम्म.
हं.
त्यावेळेला नकोस नौके परत फिरू, तर ते असं श्रीधरजी गात होते आणि आपण ते गाणंच तसं आहे गं, तल्लीन व्हावं असं गाणं आहे.
नकोस नौके परत फिरू.
आणि खरोखरी जेव्हा ते गाणं संपत आलं, अरे बापरे पुढे जायचं आहे, म्हणजे कथा तर सांगायची आहे
हं.
हां.
पण तरी गाण्याविषयी पण आपण काहीतरी बोलतोय, पण ह्या गाण्याचं तसं डोक्यात आलं नाही असा मी विचार करत असतानाच पटकन एक शब्द समोर आला, ऐल अहल्या पडे अयोध्या पैल
हं. पण <unintelligible>
हम्म.
उगवतील कल्पतरू.
वा.
हे त्या तल्लीनतेतनं सुचलेलं आहे की अयोध्येला अहल्या का म्हटलं गदिमांनी, नाही का?
अच्छा. हं.
ऐल अयोध्या पडे अहल्या पैल उगवतील कल्पतरू, कारण आता रामचंद्र तिकडे गेले की कल्पतरू उगवणार आहेत हे कळलं, मग इथे अहल्या का?
बरोबर. बरोबर.
हा त्या तल्लीनतेतनं त्या दिवशी विचार आला की हल म्हणजे नांगर, हल्ल्या म्हणजे
हम्म. हम्म.
हां.
नांगरली जाणारी भूमी आणि अहल्या म्हणजे आता जी नांगरली जाणार नाही, म्हणजे आता जी
हं.
वा वा
ओसाड पडणार आहे, अशी अयोध्या मागे ओसाड पडेल, पण कल्पतरू मात्र आता पुढे उगवतील, कारण राम तिकडे गेले.
वाह! वाह!
हे कधीच सुचलं नव्हतं, हे त्या दिवशीच्या तल्लीनतेतनं सुचलं.
खरंय. वाह!
वा.
त्यामुळे हे श श- एकमेकांना परस्पर पूरक असतं प्रत्येक कला ही, असं वाटतं.
अगदीच. येस, नक्कीच, नक्कीच.
नक्कीच.
आणि शब्द आणि सुरांची ही जी श्रीमंती आहे, ही जितका आनंद त्याचा घेऊ तेवढा कमीच आहे आणि जेवढे लीन त्याच्यासमोर राहू तितकं ते आपल्याला देत जाणार असं आहे.
खरंय. आणि ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परस्परांविषयी आदर पाहिजे.
नक्कीच.
प्रत्येक वादकाला, गायकाला, निवेदकाला आपण ॲज अ टीम म्हणून काम करतोय ही भावना असल्याशिवाय घडत नाही.
बरोबर
हो, हो.
आदराशिवाय काही होत नाही.
बरोबर, बरोबर.
बरोबर.
नाही, त्या दिवशी एका कार्यक्रमामध्ये अ, आरती अंकलीकर टिकेकर ज्या ज्येष्ठ गायिका आहेत, त्यांनी असं त्या सहवादकांबद्दल बोलत होत्या आणि तेव्हा त्या असं म्हणाल्या की माझ्यापेक्षाही कधी-कधी मला हे सहकलाकार जास्त श्रेष्ठ वाटतात, कारण त्यां ते एका समाधी अवस्थेला गेलेले असतात किंवा एक अ, काय म्हणतो सात्विकतेची एक वरची पातळी त्यांची असते.
हां. हो.
कारण जेव्हा ते साथ करत असतात तेव्हा त्यांना एकदम असं मऊ मांजर व्हावं लागतं आणि जेव्हा मी त्यांना अचानकपणे मी थांबते, मला श्वास घ्यायचा असतो किंवा मला ब्रेक हवा असतो आणि मी सांगते की तुम्ही, तेव्हा त्यांची एक वेगळ्या मेंटॅलिटीतून आता त्यांना एकदम वाघाच्या ह्याच्यात यायचं असतं की
हं. वाजवा. हां.
हम्म.
आपल्याला आता काहीतरी वाजवून दाखवायचं आहे, म्हणजे
क्या बात है!
हम्म. हम्म.
हो.
एक सिद्ध करण्याचं तिकडे
खरंय.
बरोबर.
स्वतःला सिद्ध करण्याचं आणि एरवी सपोर्टिव्ह ह्याच्यात, तर ही भूमिका फार महत्वाची आहे.
खरंय. महत्वाचे.
त्याच्यामुळे रंगमंचावरचा प्रत्येक माणूस, आयोजकापासून ते अगदी म्हणजे प्रत्येक तंत्रज्ञ हा तितकाच महत्वाचा जेव्हा आपण मानतो
खरंय.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तेव्हा तो कार्यक्रम.
तेव्हाच होऊ शकतो. गाणार वाजविणार तैसेची ऐकणार, या सगळ्यांची समस्थिती
हो.
हम्म, हम्म.
आल्याशिवाय काही खरं नाही.
काही खरं नाही.
<laughs>
येस, मज्जा आली तुमच्या दोघांशी गप्पा मारून आणि
येस, मलाही खूप छान.
आम्हालाही. आणि असं किती वेळा आपण भेटलो ना तरी हा
बोलू तितका कमी.
हो, नक्कीच नक्कीच
अशा गप्पा होत नाहीत ना,
नाही होत,
नाही.
तेव्हाच हे वेगळं असतं.
नाही होत. Yes yes.
त्यामुळे आम्हालाही मजा आली.
पण thank you धनश्रीताई आणि
<laughs>
Thank you.
Mandar.
Thank you.